आरोग्यदायी भारताकडे एक ऐतिहासिक पाऊल. मुंबईत पार पडली ब्रोकोली कन्झम्पशन कॉन्फरन्स 2026.
Of course, it's impressive. It's first point to play for me to join this kind of event in India.
एक ऐतिहासिक क्षण. केंद्रीय कृषी आयुक्त DrPKSingh यांची मोठी घोषणा. ब्रोकोलीसाठी CenterOfExcellence स्थापन होणार. शेती, कोल्ड स्टोरेज, प्रक्रिया आणि शेतकऱ्यांसाठी संपूर्ण पाठबळ मिळणार. या उपक्रमात खास उपस्थिती होती दिग्गज क्रिकेटर के Srikkanth आणि सेलिब्रिटी शेफ SanjeevKapoor यांची. या ऐतिहासिक उपक्रमामागे आहे सकाटा सीड प्रायव्हेट लिमिटेड, ब्रोकोली क्रांतीचा भारतातील विश्वासार्ह भागीदार. पोषण, आरोग्य आणि शाश्वत शेतीसाठी ब्रोकोली, आज आणि उद्याचं Superfood. Sakata Seed Private Limited, passion in seed.